श्री गणेशाय नमः. श्रीकृष्णाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. पांडव प्रताप. सुवर्णवर्ण राजाची कन्या व पुष्टमा ही जनमेजयाची पत्नी. राजाने भार्येसहित यज्ञदीक्षा घेऊन सर्पसत्राला प्रारंभ केला, सर्पयज्ञाला प्रारंभ केला. यज्ञकुंडात अग्नीची प्र प्रतिष्ठापना केली. ऋषींच्या मंत्र सामर्थ्याने हजारो सर्पाच्या आहुती आकाशमार्गाने यज्ञकुंडात पडू लागल्या. त्या संहाराने नागलोकात एकच हाहाकार उडाला. राजाने ऋत्विजांना तक्षकाला आकर्षून घेण्यासाठी मंत्रोच्चार करण्याची विनंती केली. स्वतःच्या मृत्यूचे दुश्चिन्ह दिसू लागताच वासुकीने जरत्कारीला प्राणरक्षणार्थ विनंती केली. तिने व समस्त सर्पांना अस्तिकाला सर्पकुळाचे रक्षण करण्यासाठी विनविले. तपस्वी आणि तेजस्वी असा अस्तिक त्वरेने जन्मेजयाच्या यज्ञमंडपात आला. त्याने जन्मेजयाची व तेथील ब्रह्मवृंदांची मनपूर्वक अपार स्तुती केली. राजाने त्याला वंदन करून बसण्यासाठी आसन दिले व म्हणाला, हे मुने, यज्ञ चालला आहे. यात माझा शत्रू वासुकी याची आहुती पडताच मी आपल्या सेवेला हजर राहीन. इकडे वासुकी इंद्राला शरण गेला व त्यालाही प्राणसंकटातून सोडविण्याची विनंती केली. इंद्राने वासुकीने केलेल्या अन्यायाबद्दल त्यांची निंदा केली. तेव्हा वासुकी काकुळतीला येऊन म्हणाला, मी उत्तरीय वस्त्र होऊन तुझी सेवा करीन, पण मला वाचव. तेव्हा तो कश्यपांचा पुत्र अर्थात आपला बंधू म्हणून इंद्राने त्याला अभय दिले. तक्षकाची आहुती पडावी म्हणून जनमेजय घाई करत होता, पण मंत्रोच्चार करूनही तो येईना. ब्राह्मणांनी राजाला इंद्र तक्षकाचे रक्षण करीत असल्याचे सांगितले. ते ऐकून राजाला राग आला. त्या इंद्रासह तक्षकाची आहुती पडावी असे मंत्र म्हणावयास सांगितले.
ब्राह्मणांनी तसा मंत्र म्हणताच इंद्र सिंहासनासह खाली आला. तेव्हा अस्तिकाने आपल्या मंत्रशक्तीने त्याला अंतरिक्षातच थांबविले. ते पाहून ऋग्वीज आश्चर्यचकित झाले. ते जनमेजयास म्हणाले, राजा, अस्तिकाचे तपस सामर्थ्य अद्भुत आहे. तू त्याचा सन्मान कर, त्याशिवाय हे कार्य संपन्न होणार नाही. जनमेजयाने आस्तिकाला उच्चस्थानी बसविले, त्याची पूजा केली व म्हणाला, हे मुने, आपल्या दर्शनाने मी धन्य झालो आहो. आपण आपली इच्छा सांगा, ती मी नक्की पूर्ण करेल. अस्तिक म्हणाला, राजा, हा यज्ञ करून तू आपल्या पूर्वजांनी इतकीच उदंड कीर्ती मिळवली आहेस. आत्तापर्यंत हजारो सर्पांचा विनाश झाला आहे. आणखी संहार करू नकोस. आता यज्ञ थांबव. पण जनमेजय तयार होईना. तो म्हणाला, माझा पिता सात दिवस उपाशी होता. त्याने पाणीही प्यायले नव्हते. तरीही तक्षकाने त्याला ठार केले. त्या चांडाळाची या यज्ञात आहुती पडल्याशिवाय मला समाधान वाटणार नाही. मी तुम्हाला माझे राज्य देतो, पण यज्ञ खंडन करू नका. शेवटी आस्तिकाने व ऋग्वेद ब्राह्मणांनी राजाची अनेक प्रकारे समजूत घातली. तेव्हा कुठे त्याने यज्ञ थांबविला. तक्षकाचे प्राण वाचले, महान संकट टळले, म्हणून नागलोकी आनंदी आनंद झाला. आस्तिकाने राजाचा जय जयकार केला आणि पाताळात परतला. वासुकीने त्याचे आभार मानले. जे कोणी अस्तिक अस्तिक असे नामोच्चारण करतील त्याच्या वाटेला सर्पांनी जाऊ नये अशा सर्व सर्पांना मर्यादा घालून दिली. तो नियम सर्प अद्यापि पाळत आहेत. जन्मेजयाची समजूत काढताना आस्तिकाने त्याला त्याच्या पूर्वजांची कीर्ती सांगितली. त्यामुळे त्याच्या मनात पूर्वजांचा संपूर्ण इतिहास ऐकण्याची जिज्ञासा उत्पन्न झाली. त्यावेळी योगायोगाने त्याच्याकडे व्यासांचे आगमन झाले. त्याने व्यासांचे व त्यांच्या शिष्यांचे उत्तम स्वागत केले. व्यासांना आपला मनोदय सांगितला. व्यासांनी आपला शिष्य वैशंपायन याला जन्मेजय महाभारत ऐकविण्याची आज्ञा केली आणि अंतर्धान पावले. त्यांच्या आज्ञेने वंश वैशंपायन पांडवाचे चरित्र सांगू लागला. तो जनमेजयास म्हणाला, राजा, चैद्य देशाचा राजा वसू याने इंद्राची आराधना केली. प्रसन्न झालेल्या इंद्राने त्याला समस्त पृथ्वीचे राज्य व विमानातून जाण्याचा अधिकार दिला. त्यामुळे त्याला उपरिचर वसू असे नाव पडले. इंद्राच्या वरदानाने प्रतीक म्हणून वसूने इंद्राचे इंद्राच्या नावाने ध्वज उभारला. त्या दिवशी चैत्र शुद्ध प्रतिपदा होती. चैत्र शुद्ध प्रतिपदा होती. तेव्हापासून वर्षाच्या प्रारंभी दिनी म्हणजेच गुढीपाडव्याच्या दिवशी आपण गुढी उभारण्याची प्रथा सुरू केली. मग वसूला पराक्रमी असे पाच पुत्र होते. वसुमती नगरी ही त्याची राजधानी होती. जवळच शक्तिमती नावाची नदी वाहत होती. कालाह नावाच्या पर्वताने तिला अडविले होते. तो तिला नित्य भोगीत असे. नगराला पुरेसे पाणी मिळावे म्हणून वसूने पर्वत फोडून पाणी प्रवाहित केले. नदीने मुक्ततेबद्दल वसूची स्तुती केली व म्हणाली, राजा, पर्वतापासून मला एक पुत्र व कन्या झाली आहे. तू त्यांचा स्वीकार कर. वसूने सरिता पुत्राला आपला सेनापती नेमले. तिची कन्या गिरिका हिच्याशी स्वतः विवाह केला. एकदा राजा शिकारीला गेला होता. गिरिकेच्या आठवणीचे त्या मध्येच त्याचे म्हणजे राजा शिकारी शिकारीला गेला होता. शिकारीला जाताना त्याला गिरिकेची आठवण आली, आपल्या पत्नीची. त्याचे मध्येच वीर्यपात झाला. त्याने ते वीर्य द्रोणात गोळा केले. ते शेन पक्षाकडे दिले व म्हणाला, हे माझ्या पत्नीला नेऊन दे. तो पक्षी द्रोण चोची धरून उडत जात असताना ते काहीतरी भक्ष्य आहे असे समजून अन्य पक्ष्यांनी त्याच्यावर हल्ला केला. त्यामुळे त्यातील वीर्य यमुना जलामध्ये पडले. ते एका मच्छीने गिळले. ती गर्भवती राहिली. कालांतराने त्या मच्छीला एका कोळ्याने पकडले. तिला कापले असता तिच्या उदरातून एक कन्या व एक पुत्र प्रगटला. कोळ्याने ती मुले राजापाशी नेली.
राजाने मुलाला ठेवून घेतले व मुलगा कोळ्याला परत दिले. जिच्या उदरी या बालकांचा जन्म झाला ती मत्स्याद्रिका नामक अप्सरा होती. ब्रह्मदेवाच्या शापाने तिला हा जन्म प्राप्त झाला होता. नंतर ती स्वर्गलोकी निघून गेली. वसूने त्या मत्स्यपुत्राला मत्स्य देशाचा राजा केला. कोळ्यानेही मत्स्यकन्येचे प्रेमाने पालन पोषण केले. तिचे नाव ठेवले सत्यवती. तिच्या अंगाला माशांचा वास येत असे, म्हणून ती मत्स्यगंधा म्हणून ओळखली पण जाई. ती नौका चालवून पित्याच्या प्रपंचाला हातभार लावीत असे. मग एकदा वसिष्ठांचा नातू पराशर ऋषी तीर्थयात्रा करीत तेथे आला. नदीपार करण्यासाठी तो मत्स्यगंधेच्या नावेत बसला. त्यावेळी तिचे अनुपम रूप, लावण्य रूप पाहून तो काम व्याप्त झाला. तिने अंगसंग द्यावा म्हणून तो तिची मनधरणी करू लागला. तेव्हा ती म्हणाली, ही विपरीत गोष्ट मी कधीच करणार नाही. मी अविवाहित आहे. दुष्कीर्ती झाली तर मला कुणीही वरणार नाही, कारण नसताना जन्मभर दुःख भोगावे लागेल. दोन्ही तीरावरचे लोक आपल्याकडेच पाहत आहेत. तुम्हाला मी हवी असेन तर माझ्या वडिलांजवळ मला मागणी घाला. पराशर म्हणाला, एवढे करण्याची काही गरज नाही. तुझी दुष्कीर्ती होणार नाही असा मी शब्द देतो. तू मला निशंक होऊन भोगदान दे. त्याने मंत्र सामर्थ्याने संपूर्ण परिसरात दाट असे धुके निर्माण केले. मत्स्यगंधेच्या शरीराला येणाऱ्या दुर्गंधाचे निवारण करून तिचे अंग सुगंध दुर्वळ दरवळले असे केले. तो तिला म्हणाला, भिवू नकोस, तुझे कौमार्य अभंग राहील. एक महापराक्रमी राजा तुझ्याशी लग्न करेल. मत्स्यगंधा त्याला ईश्वर रूप मानून समर्पित झाली. त्याची मनोकामना पूर्ण झाल्यावर तुला एक दिव्य पुत्र होईल असा आशीर्वाद देऊन पराशर ऋषी तीर्थयात्रेस निघून गेले. नऊ मास पूर्ण झाल्यावर मत्स्यगंधेने सत्यवतीने मत्स्यगंधा म्हणजे सत्यवतीने यमुना द्वीपामध्ये एका तेजस्वी पुत्राला जन्म दिला. तो पिंगट केसांचा, घाऱ्या डोळ्यांचा, कृष्णवर्ण व जन्मताच महाज्ञानी होता. तो योगबलाने लगेच चालता बोलता झाला. त्याने मातेला नमस्कार केला आणि तपश्चर्येला जाण्यासाठी तिची आज्ञा मागितली. ती म्हणाली, बाळा, मी तुला नीट पाहिलेही नाही, तोवर निघालास. तू मला कधी भेटशील? तो म्हणाला, माते, तुला जेव्हा जेव्हा मला भेटावेसे वाटेल त्या त्यावेळी मी तुला भेटण्यास येईन.
हा सत्यवती पुत्र म्हणजेच भगवान व्यास, साक्षात कृष्णच. त्यांना कृष्णद्वैपायन असेही म्हणतात. त्यांनी वेदार्थ सुगम केला म्हणून त्यांना वेदव्यास म्हणतात. त्यांनी महाभारत लिहिले. असे सत्यवतीचे कौमार्य अबाधित राहिले. व्यास योगबलाने तेथेच गुप्त झाले. जनमेजयाने वैशंपायनाला विचारले, मुने, आमच्या वंशाला भारतवंश हे नाव का बरं पडले म्हणे, असं विचारलं. मग वैशंपायन सांगतात की कुरुवंशामध्ये दुष्यंत नावाचा चक्रवर्ती राजा होऊन गेला. तो ज्ञानी, पराक्रमी, उदार व सुंदर होता. एकदा तो सैन्य घेऊन मृगयेसाठी अरण्यात गेला होता. वाटेमध्ये कण्व मुनींचा आश्रम दिसला. दमलेला राजा आश्रमात प्रवेशला, पण तेथे कोणीच दिसले नाही. त्याने बाहेरून हाका मारल्या तेव्हा कण्व मुनींची मानसकन्या बाहेर आली. ती तरुण आणि अनुपम लावण्यवती होती. तिने राजाचे स्वागत केले, त्याला आसन दिले, त्याची चौकशी केली. तो म्हणाला, माझे नाव दुष्यंत. कण्व मुनी कोठे आहेत? शकुंतलेला त्याच्याविषयी खूप आदर वाटला. ती म्हणाली, बाबा फळे आणण्यासाठी वनात गेले आहेत, येतीलच एवढ्यात, तोवर आपण विश्रांती घ्या. ते ऐकून राजाला नवल वाटले. त्याने विचारले, कण्व ब्रह्मचारी आहेत ना, मग तू त्यांची कन्या कशी? शकुंतला म्हणाली, पूर्वी गाधीपुत्र विश्वामित्र कठोर तपश्चर्या करीत होते. त्यांचा तपोभंग करण्यासाठी इंद्राने मेनका अप्सरेला पाठविले होते. मग विश्वामित्र तिच्यावर मोहित हो झाले. वैराग्य आणि ज्ञान विसरून मेनकेच्या सहवासात रमले. मग स्वतःच सावध झाले आणि पश्चातापाने तपश्चर्येसाठी निघून गेले. मेनकेला त्याच्यापासून एक कन्या झाली. तिला अरण्यात सोडून मेनका स्वर्गलोकी निघून गेली. काही काळ पक्ष्यांनीच तिचा सांभाळ केला. ती कण्वांना सापडली. त्यांनी तिला आश्रमात आणले. स्वतःची मुलगी म्हणून तिचे पालन पोषण केले. शकुंतानी म्हणजेच पक्ष्यांनी रक्षण केलेली मानून तिचे पालन पोषण केलेली मुलगी म्हणून तिचे नाव शकुंतला हे ठेवले. मीच ती कन्या आहे.
शकुंतलेच्या सौंदर्याने आणि तिच्या शांत सात्विक स्वभावाने दुष्यंताच्या मनामध्ये भुरळ पडली. तो तिला म्हणाला, तू मला वरशील तर मी तुला माझी पट्टराणी करेल, तुला सुखात आनंदात ठेवील. तुझ्या मनात असेल तर माझ्याशी गांधर्व विधीने विवाह कर. शकुंतला ही त्याच्यावर अनुरुक्त झाली होती, पण पित्याच्या अनुमतीशिवाय विवाह करण्यात ती तयार होईना. त्याचवेळी ही संधी हुकली तर राजाची भेट होणार नाही हेही ती जाणून होती. तिने दुष्यंताकडून तिच्या मुलाला मुलालाच युवराजपद मिळाले पाहिजे असे वचन घेतले. त्याला माळ घातली. दुष्यंत व शकुंतला यांचे मिलन झाले. ही गोष्ट कण्वांना कळली तर ते आपल्याला शाप देतील म्हणून राजा तेथे फार वेळ थांबलाच नाही. त्याचे त्याने मन आवरले. काही दिवसांनी मी तुला राजधानीत नेण्यासाठी पालखी व छत्र चामरे पाठवितो असे सांगून त्याने तिचा निरोप घेतला. कण्व आश्रमात परतले. शकुंतला लाजून पुढे येईना. कण्वांनी अंतर्ज्ञानाने सर्व प्रकार जाणला. त्यांनी तिला अभय दिले, जवळ बोलाविले व आशीर्वाद दिला. तुझा विवाह योग्यच आहे, आता मला काळजी नाही. तुझा पती तुझ्या सहित सुखाने संसार करो. हे ऐकून शकुंतलेला धन्य धन्य वाटले. हरये नमः, हरये नमः, हरये नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय.